राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक विमा वाटप, हेक्टरी 17,000 रुपये जमा. राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या मोठ्या नुकसानीमुळे राज्यातील तब्बल 24 जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक विमा मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कमीत कमी 17,000 प्रति हेक्टरी पीक विमा मिळेल अशी अपेक्षा आहे. यंदाच्या खरीप हंगामात 2025-26चा पीक विमा सुमारे 46 लाख शेतकऱ्यांनी भरलेला असून या सर्वांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. यंदा अनेक जिल्ह्यांमध्ये 80 ते 100 टक्केहून अधिक नुकसान नोंदवलेले गेले आहे. यांच्यासोबत सुधारित आणेवारी सुधारित 50पेक्षा कमी येण्याची शक्यता असल्यामुळे सरसकट पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्र्यांचे संकेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी कमीत कमी 17,000 रुपये प्रति हेक्टरी मदत मिळणे अपेक्षित आहे. आणेवारीचा आधार, ज्या जिल्ह्यामध्ये सुधारित आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येईल त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा मोठा फायदा होणार आहे. सरसकट पीक विमा मिळण्याची प्रमुख मुख्य कारणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील एकूण 78 महसूल मंडळामध्ये 80 ते 100% नुकसान दाखवण्यात आले. येथील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. नांदेड एकूण 93 महसूल मंडळामध्ये 80 ते 100 टक्केहून अधिक नुकसान सुधारित आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यामध्ये 30 महसूलमध्ये मंडळामध्ये 80 ते 100% नुकसान दाखवले आहे. बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळामध्ये 70 ते 90 टक्केपर्यंत नुकसान दाखवलेले आहे. जालना जिल्ह्यातील 42 मंडळामध्ये 70 ते 100 नुकसान. धाराशिव जिल्ह्यातील 46पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये 70पेक्षा जास्त नुकसान नोंदवले आहे. आणेवारी 50पेक्षा कमी राहण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांतील एकूण 60 महसूल मंडळामध्ये 50 टक्क्यापेक्षा जास्त नुकसान, आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येण्याची शक्यता. परभणी जिल्ह्यातील एकूण 52 महसूल मंडळामध्ये 50 टक्केपेक्षा जास्त नुकसान, आणेवारी 50 पैशापेक्षा कमी राहण्याची शक्यता. विदर्भ आणि इतर विभागातील जिल्हे. यवतमाळ 90 टक्क्यापेक्षा जास्त, बुलढाणा 80 टक्क्यापेक्षा जास्त, 70 ते 80% नुकसान दाखवलेले आहे. अमरावती 90 टक्क्यापेक्षा जास्त, 50 ते 80 टक्क्यापेक्षा नुकसान. अकोला 50पेक्षा जास्त, वाशिम 30पेक्षा जास्त, सोलापूर 80 ते 100% नुकसान दाखवलेले आहे. अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील 90पेक्षा जास्त नुकसान दाखवलेले आहे. कमीत कमी 17,000 रुपये अपेक्षित असलेले उर्वरित जिल्हे खालीलप्रमाणे आहेत. 34%पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी भरलेल्या पीक विम्याच्या बदल्यात त्यांनाही कमीत कमी 17,000 रुपये प्रति हेक्टरी विमा मिळणे अपेक्षित आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार सध्या पीक विमा वितरित होण्याची शक्यता आहे. निश्चित तारीख जाहीर झालेली नाही, परंतु प्रशासन युद्धपातळीवर तयारी करत आहे. लवकरच पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात.
सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे. संभाजीनगरमधल्या
पण याला काही कालावधी लागतो, ते पूर्ण प्रत्येकाच्या खात्यामध्ये पोचायला काही ना काही कालावधी.
आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांनी पीक विमा वाटप करण्याची ठरवलेली आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आलेली आहे. नुकसान भरपाईचा पुढील टप्पा सुरू झालेला आहे. उद्यापासून आपल्या संलग्न आधार डेबिट बँकमध्ये जमा करण्यात येईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही यूट्यूबला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन दाबा की नवीन येणारी अपडेट तुम्हाला मिळवण्यात येईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.